संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना अभिवादन. कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वतीने श्री शाहू उद्यान येथे विनम्र अभिवादन. कागल नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी, अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने राजर्षी शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आले. नामदार हसनसाहेब मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून खर्डेकर चौक, कागल येथे उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा येथे पुढल्या वर्षी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा निर्धार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून विनम्र अभिवादन करण्यात आले. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त कागल शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी वतीने श्री शाहू उद्यान, कागल येथील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना विनम्र अभिवादन केडीसीसी बँक संचालक प्रताप उर्फ भैया माने यांनी केले. यावेळी प्रताप उर्फ भैया माने, चंद्रकांत गवळी, नवल बोते, नितीन दिंडे, संजय चितारी, विवेक लोटे, प्रवीण काळबर, सौरभ पाटील, अस्लम मुजावर, संग्राम लाड, सम्राट सणगर, नवाज मुश्रीफ, संजय फराकटे, सागर गुरव, संजय कदम, के पी पिष्टे, इरफान मुजावर, विष्णू कुंभार, किरण मुळीक, प्रवीण सोनुले, नंदकुमार घोरपडे, मेघा वाघमारे, अमोल डुईफुडे, ऋषिकेश चव्हाण, गणेश मोरे, बॉबी बालेखान आदी मान्यवर उपस्थित होते.
दुबळ्यांचा आधार केला शिक्षणासुधार. दीन दुबळ्यांचा आधार केला शिक्षणासुधार. राजर्षी शाहू महाराज पुणे हा कागल महाराष्ट्रातील. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती होते. राजर्षी शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे पूर्ण नाव यशवंतराव दिनकरराव घाटगे असे होते. ते त्यांनी कोल्हापूरमध्ये मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा कायदा आणला. ते पालकांना शाहू महाराज त्यांना एक रुपया त्यांना छोटा राजा म्हणजे शाहूराजा. त्यांनी जनतेला सुखी ठेवण्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणासाठी सहकार्य केले. वारसा वडिलांकडून आलेला नसावा, तर वारसा स्वतःच्या क्षमतेने मिळवला असावा. शिवरायांची गोष्ट म्हणून छत्रपतींनी पदवी नुसती लावली नाही, तर खऱ्या अर्थाने सार्थ भिल्लवंत तरुण आणि होता. त्यांनी तोडला रूढी परंपरा बंद करून आली प्रभुराज्याची परंपरा करून उद्याजनाचे अख्खी साहित्य असला तर माणूस.
शाहूंना अभिवादन आम्ही करतोच. पुढच्या वर्षी, यावर्षी या शाहू उद्यानमध्ये आपण जयंती साजरी करतो, पुढच्या वर्षी इथं करूच, पण कागलचा ज भूमिपुत्र छत्रपती शाहू महाराजांना पुढच्या वर्षी अभिवादन खडेकर चौकामध्ये पूर्णाकृती भव्य आणि दिव्य पुतळा त्या ठिकाणी होतोय. हिंदुराव गाडगे विद्या मंदिरच्या परिसरामध्ये हा पुतळा उभा राहतोय. त्याचं नामदार मुश्रीफ साहेबांना मी आभार मानतो की त्यांनी या पुतळ्यासाठी सर्व त्या ठिकाणी हिंदुराव गाडगे विद्या मंदिरच्या नूतनीकरणासाठी आणि त्या ठिकाणी पुतळ्याच्या मागे धरणाच्या प्रतिकृतीसाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी दिला. आणि पुढच्या वर्षीची जयंती सर्व कागलवासीय मुश्रीफ साहेबांच्या सहकार्यानं खडेकर चौकामध्ये हिंदुराव गाडगे विद्यामंदिर साजरी करते.